बालविवाहमुक्त भारत होण्यासाठी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आवश्यक, जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता नेवसे. बालविवाहमुक्त भारत होण्यासाठी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी आवश्यक आहे, असं प्रतिपादन जिल्हा न्यायाधीश डॉक्टर अनिता नेवसे यांनी केले. तालुका विधी सेवा समिती व वकील संघ चिपळूण यांच्या संयुक्त विद्यमाने बालविवाह प्रतिबंधक कायदेविषयक जनजागृती शिबिराचं आयोजन चिपळूण येथील युनायटेड इंग्लिश स्कूल या ठिकाणी करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होत्या. यावेळी उपाध्यक्ष चिपळूण वकील संघ ॲडव्होकेट नयना पवार, उपप्राचार्य श्री बनसोडे सर, गद्रे इंग्लिश स्कूलच्या प्राचार्य एसादे आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर नेवासे यांनी सांगितले, भारतात वधूचे वय अठरा पेक्षा कमी व वराचे वय एकवीस पेक्षा कमी असल्यास अशा विवाहाला बालविवाह संबोधले जाते. पूर्वी काही समाजात मूल जन्माला यायच्या आधीच त्यांचे आपल्या नात्यात लग्न ठरवले जात असे आणि तशा शपथा जात पंचायतीसमोर घेतल्या जात. परिणामी बालविवाह झालेल्या मुलीचा लैंगिक विकास पुरेसा न झाल्यामुळे कुपोषित मूल जन्माला येत असे. बालविवाहामुळे कमी वयात बाळाच्या पोषणासाठी सक्षम नसलेले शरीर, घरातल्या कामाचे ओझे व अपुरे पोषण यामुळे बालवधू व तिच्यावर तिच्या होणाऱ्या बाळाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम झाल्याचं प्रामुख्याने दिसून येते. बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा हा बालविवाहाचे दुष्परिणाम रोखण्यासाठी व भारतातून बालविवाह पूर्णपणे बंद करण्यासाठी अस्तित्वात आला. बालकाचा बालविवाह झाल्यास वर वयाच्या तेवीस वर्षांपर्यंत व वधू वयाच्या वीस वर्षांपर्यंत तो विवाह रद्दबातल करण्यासाठी न्यायालयात अर्ज दाखल करू शकतात. बालविवाह जरी रद्दबातल झाला तरी अशा विवाहातून जन्माला आलेली संतती औरस असते. बालविवाह घडवण्यास प्रत्यक्षात मदत केलेल्या व बालविवाहाला प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्तीस दोन वर्षांपर्यंत सक्त मजुरी व एक लाखापर्यंत दंडाच्या शिक्षेची तरतूद आहे. कोणत्याही व्यक्तीने किंवा सामाजिक संस्थेने संभावित बालविवाहाची माहिती बालविवाह प्रतिबंधक अधिकाऱ्यांकडे दिल्यास ताबडतोब कायदेशीर कारवाई होऊ शकते. हा गुन्हा दखलपात्र व अजामीनपात्र असून हा विवाह रोखण्यासाठी भारत सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाअंतर्गत चाइल्ड लाईन ही सेवाभावी अशासकीय संस्था कार्यरत आहे, अशी माहिती डॉक्टर नेवसे यांनी दिली. माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी या कायद्याची प्राथमिक माहिती व आवश्यक ते ज्ञान माहीत करून घेणे आवश्यक आहे. शिक्षणामुळे निर्णय क्षमता येऊन बालविवाहाला आळा घातला जाऊ शकतो. मुलीच्या सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र शासनाने लेक लाडकी योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस पासून मुलींच्या जन्मानंतर ते वय वर्ष अठरा पूर्ण होईपर्यंत एकूण रक्कम रुपये एक लाख एक हजार दिली जाते. बालविवाह रोखणे व मुलींचा जन्मदर वाढवणे, कुपोषण कमी करणे व मुलीच्या शिक्षणाला चालना देणे असे या योजनेचा उद्देश उपस्थित विद्यार्थ्यांना सोप्या भाषेत समजावून सांगितला गेला. बालविवाह रोखण्यासाठी इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींना शपथ देण्यात आली. बालविवाह मुक्त भारत व बालविवाह प्रतिबंधक कायदा याचे महत्त्व उपस्थित विद्यार्थी व विद्यार्थिनींना जिल्हा न्यायाधीश डॉक्टर नेवसे यांनी समजावून सांगितले. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन तालुका विधी सेवा समितीच्या वरिष्ठ लिपिक श्रीमती सुर्वे, कनिष्ठ लिपिक श्री जुगदर, शिपाई श्री मस्के व शिपाई श्री इंगळे यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.